आनंद वाटतो, कारण आमचे जे नगरसेवक आहेत संतोष पाटील, तसेच रोहिणी, तसेच आबा सरगर यांनी पुढाकार घेऊन आणि दिग्विजय सूर्यवंशी यांना मनापासून मी धन्यवाद देते की याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आणि आता गायकवाड साहेबांच्या बोलण्यातनं आलं की आमचा समाज कसा आहे, म्हणजे निष्ठेने वागणार आहे आणि निष्ठा म्हणजे काय हे दाखवून देणार आहे. तर वीर शिवा काशीद यांचा इतिहास तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांनी शिवाजी महाराज बनून आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यामुळे शिवाजी महाराज हे स्वराज्य निर्माण करू शकले, कारण त्यांच्याजवळ असे अनेक मावळे होते की ते जीवाची बाजी लावणारे होते आणि त्यासाठी त्यांचं जे शिवा काशीद यांचं स्मारक आहे, तर सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आत्ता तिथे खरोखरच म्हणजे आपल्या समाजातले असू दे किंवा अठरा पगड जाती समाजातले असू दे, सर्व मुलांसाठी काहीतरी प्रशिक्षण, व्याख्यानं याचा उपयोग झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि खरोखरच लवकरात लवकर हे स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही सर्वजणच प्रयत्न करू आणि लवकरच आपलं हे स्मारक तयार होईल. आणि आता राजकीय बोलायचं म्हणजे आता युतीतले सर्वच नेते इथे आहेत आणि आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे, त्यामुळे नक्कीच या वेळेला महानगरपालिकेवर आपल्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा आणि महापौर होईल अशी मी आशा व्यक्त करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मदन भाऊंच्या नंतर यांची जी फौज होती तयार केलेली, तर त्यांच्यासाठी मी राजकारणात आले आणि आता आता सर मला सगळं समजलंय. पहिले सर मला समजत नव्हतं राजकारण, कारण राजकारण हा माझा पिंड नव्हता, पण आता मला सगळं समजलंय. त्यामुळेच आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय आणि त्यामुळे आपली सर्वांची कामं होणार आहेत. चंद्रकांत दादा हे नेहमी मला भेटतात आणि सांगतात तुम्ही कसलीही काळजी करू नका, सगळे आपण तुमच्या मागे आहोत आणि आपल्या लोकांना जे लागेल ती मदत करायचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. आणि आपले जे जे नगरसेवक असतील तर त्यांना सुद्धा आपल्याला पुढे आणायचं आहे. तर मी भारतीय जनता पार्टीचे सर्वात प्रथम त्यांचे आभार मानते की त्यांनी एक माझ्या मागे उभे राहिले, कारण हे गेल्यानंतर दहा वर्षानंतर पहिल्यांदाच मला असं बोलणारं कोणतरी भेटलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. आणि आज ते येऊ शकले नाहीत कारण आपले तिथे कार्यक्रम, मोठा कार्यक्रम होता भूमिपूजनाचा, पण आपण सर्वजण इथे आलात आणि आपल्या नाभिक समाजाच्या लोकांना जे आश्वस्त केलं त्याबद्दल मी सर्वांचेच आभार मानते. आणि इथून पुढच्या काळात आपण सर्वजण मिळून सांगलीचा विकास कसा होईल यासाठी काम करूया. या.